आल्यावर येतो की पिशवी घेऊन. वांगी तोडायला माणसं नसतील तर मला रोजाने ठेवता काय? हा बोला की.
या ना.
हा, या ना. हा मला बोचकीत बांधेल. या ना. ओके, जावा तिकडं. वहिनींना एक शिक्का देऊन टाक. ये इकडं वहिनी. चला बाकीच्या, चलो स्पीडने जाऊया आपण. उखाणा.
महादेवाच्या पिंडीवर बटाट्याची फोड, महादेवाच्या पिंडीवर बटाट्याची फोड, सचिन रावाला डोळा मारण्याची मला लई खोड.
कसा डोळा मारता सांगा जरा ताईंना. कसा मारता डोळा सचिनरावांना दाखवा की. हा
सांगू कोणाला सांगू?
मला सांगता काय? पुढच्यांना सांगा की. हा कसा कसा? ते डोळा मारून मारून एक डोळा बारीक नाही ना झाला आयुष्यात?
नाही नाही नाही,
दिवसात किती वेळा डोळे मारता?
एकच वेळा.
मोजून औषध दिसतंय. सकाळी का दुपारी का संध्याकाळी?
संध्याकाळी.
मुहूर्त भारी आहे, अतिशय सुंदर उत्तम उच्च प्रतीचा मुहूर्त आहे. रात्रीचा या वहिनी डोळा मारतात नवऱ्याला, सचिन रावांना. साधारण कुठली वेळ असते ती?
जी तुम्हाला आवडती.
आय! मला आवडेल ती म्हणजे माझा काय संबंध याच्यात? मला आवडेल ती म्हणजे काय? हा माझं व्हायचंय जायचंय अजून, व्हायच्या आधीच कार्यक्रम लावा तुम्ही. तुम्हाला आवडेल ती. हा तुम्हाला आवडेल ती. तुम्हाला कोणती आवडते?
रात्रीची.
आणि नवऱ्याला? ए ए अरे तोंड बंद ठेवा रे, सायलेंट बसा. घरी पण नवऱ्यांना ताप तुमचा, इथं पण ताप. नाही नाही, छान आहेत हा सगळे. नवऱ्याला कधी
कोणची पण.
चालतंय, मिटवून घ्यायची असेल ते ताई. जावा तिकडे. या पुढची ताई या. ताई खातपीत जाऊ देऊ काहीतरी, परदेशी नशा होत चालल्या. उखाणा.
महादेवाच्या पिंडीवर नागाचा वेढा, महादेवाच्या पिंडीवर नागाचा वेढा, मी त्यांची म्हैस, भागवत माझा रेडा.
नवऱ्यांनी कोणते कोणते उपवास केले ते काय माहिती. रेडा सोडा, अजून हळूहळू डुक्कर, काळ्या, उंदऱ्या. हा रेडा आलाय का रेडा तुमचा?
थोड्या वेळाने येणार आहेत.
रेडा चराय गेलाय थोडा वेळ, आला की कळवण्यात येईल. सर का इकडे जरा, इकडे या, इकडे या. रेड्याचा नंबर डायल करा. चला पटकन पट या इकडे, या बाजूला या. तोपर्यंत पुढचा उखाणा घेतो. सर का इकडं. चलो हा पुढचा उखाणा.
मटणाची केली भाजी, त्यात खोबरं घालते किसून किसून, भरतराव गेले रुसून, मीच खाली चाटून पुसून.
भरतरावांना?
नाही, मटणाच्या भाजीला.
मग भरतरावांना काय राहिलं खाली?
काहीच नाही.
भांडी. हं? हं? तुमच्याच नवऱ्याला लावा. हा, ओके. तर ताईच्या बाजूला चला, या इकडे पुढे. ज्यांचं झालंय खाली गेला तरी चालेल, ज्यांचा उखाणा आवडेल मी लगेच निवड करतोय.
साखरेचं पोतं सुईने उसवलं, काळूरामरावांनी मला पावडर लावून फसवलं.
तुम्ही फेअर अँड लवली लावायची ना मग. इकडे या, तुमच्या रेड्याने फोन उचललाय, म्यूटवर आहे. नाहीच रेड्या I love you. जर I love यूला I love you आलं तर डायरेक्ट टू व्हीलर देऊन टाक. नाही, तुमचा रेडा गायब झाला. चरताना रेंज नसती ना. या इकडं, पावडर लावून फसवलं. चला पुढच्या ताई या इकडे, चला पुढच्या ताई या, पुढच्या ताई या पटकन. चलो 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 चलो. उखाणा.
गाव गावात असते मंदिर, मंदिरावर असतो भोंगा, गाव गावावर असतं.
थांबा, बोंगा. हा, your रेडा is here.
Hello.
हा, हॅलो.
हॅलो.
हा,
I love you.
कोण आहे?
तुमची म्हैस आहे म्हैस. हा म्हणा, रेड्या I love you.
Hello.
हा.
हा, मी गीता आहे.
गाडी गेली, एक गाडी देऊन टाकणार होतो तिथली लगेच टू व्हीलर. काय चंद्रकांत भाऊ, अक्षय भाऊ गेले टू व्हीलर. आता पण संधी, रेड्या I love you म्हणा.
हॅलो.
हा.
रेड्या, I love you.
Hello.
नवरा थोडा वेळ बेशुद्ध पडला होता काय? दादा नमस्कार,
नमस्कार.
कुठे आहात? कुठे आहात?
हॅलो.
कुठे आहात? हॅलो, तुम्ही रेडा म्हणल्यापासून नवरा कोमात गेला. दादा नमस्कार, अभिनेता ओम यादव बोलतोय.
हा, नमस्कार नमस्कार सर.
हा, ते वहिनींना फायनलला पाठवायचं, त्यासाठी तुम्ही इथे लागतील ना. कुठे आहेत तुम्ही?
मी जेवण करतो, एक येतो 5 मिनिटामध्ये तिकडे 5.
काय भाजी जेवायला?
बटाट्याची भाजी बनवली आणि पोळ्या.
घेऊन या, डबा भरून घेऊन या.
चालेल चालेल, तुम्हाला पण घेऊन येतो.
हा, आणि ते येताना घाई गडबडीत खाली काय घातलंय नाही घातलंय बघून या.
हा, नाही, घालतो घालतो.
हा, आनंदाच्या भरात तसेच धावत पळत येताल बरमुड्यावर.
नाही नाही, तसं काय नाही.
ओके, I love you म्हणा की त्यांना.
I love you, I love you Geeta, I love you.
I love you.
बाकीचं आल्यावर बाय बाय.
दळशी काय ना, जाऊ तिकडे, जावा खाली. चला उखाणा स्पीड मध्ये जाऊया आपण, एकदम 5 मिनिटात तुमचं संपवतो. उखाणा ताई.
गावात असतं मंदिर, मंदिरावर असते भोंगा, दत्तरावाचं नाव घेते टांग टांग टिंगा आणि टांग टांग टिंगा.
ओके, टांग टिंग टिंगा. चला ऐका, ज्यांची निवड नाही करणार त्यांनी नाराज तोंड बारकी करायची नाही. गेम आहे हा, गेम आहे हा. आयुष्यात काय कमी आहे का तुम्हाला? बरोबर आहे का नाही? घरी एन्जॉय महत्वाचं आहे. काय महत्वाचं आहे? काय
हातात धरू का?
नाही, पाया धरा असा. हा घ्या उखाणा पटकन.
लक्स साबणाचा होतो लई फेस, लक्स साबणाचा होतो लई फेस, गोरखनाथ हयत लई बेस्ट, पण त्यांच्या टकल्यावर नाहीत केस.
रामदेव बाबाचं तेल लावा की रोज त्याच्यावर. हा, रामदेव बाबांनी एवढं तेल लावलं की इथं नाही, इथं पण केस आले तेवढे. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. या, मोठा नाही, छोटाच, 2 किंवा 4 ओळींचा, अजिबात मोठा उखाणा नकोय मला, वेळ कमी आहे. म्हणजे कौतुक आहे तुमचं, तुम्हाला येतो, पण मलाही समजून घ्या, एवढ्या सगळ्यांना घ्यायचंय, थोडं समजून घ्या. हा
चहा केला निघून गेला, चिवडा करते ताजा, विलासरावांचं नाव घ्यायला पहिला नंबर माझा.
नाही, दहावा आहे, चला या. ए, ज्यांचं झालं खाली जावा, खाली जावा, गर्दी कमी करा. हा,
हिंगाना हिंगाना पप्पूरावांचं नाव घेते, धोत्रात चालला धिंगाणा धिंगाणा.
धोत्र धिंगाणा म्हणजे
कोण आहे तो?
आपण धोत्र धिंगाणा म्हणजे
मग ते केलंच तसं उखाणा ते.
आपण त्याचा अर्थ काय मला काय कळणार नाही. धोत्रा धिंगाणा म्हणजे काय
तुम्हाला नाही समजत.
मला नाही समजत, म्हणून तो विचारतोय ना, तुम्हाला तर समजतंय ना. हा
तो उखाणा काय?
बरं ठीक आहे, जावा. दुसरा नाही, एकच चान्स. चला चला ताई, पुढच्या गेमला एखाद्या या. चलो ओके, उखाणा. ज्या उखाण्याला सगळ्यात जास्त हसतील तेच आपण निवडणार आहे. हा,
होम मिनिस्टर खेळायला मी आहे खूप हौशी, होम मिनिस्टर खेळायला मी आहे खूप हौशी, पृथ्वीराजराव येऊन देत नव्हते घरी धुवायच्यात म्हशी.
एक सुटून इकडे आली काय? किती म्हशी आहेत घरी?
चार.
हा?
चार.
आणि बैल?
एकच आहे.
ती काय म्हशीत होतोय घरी? कुठून आलात?
मोहिते वस्तीमान.
ओके, खरंच गाई म्हशी आहेत का घरी?
हा.
नाही. किती वर्ष झाली लग्नाला?
चार.
किती प्रगती 4 वर्षात?
आहे तीच आहे.
फक्त म्हशीच वाढल्या वाटतं.
एक मुलगी आहे.
आली का?
आली.
कुठे मुलगी? मुलगी ते चट्टापट्टा का? ए बाळा, बाळा, श्रीजा, ए श्रीजा, आईस्क्रीम.
उभा राहा ना, उभा कुठे?
चलो नेक्स्ट.
अंड्याची पोळी केली, त्यात टोमॅटो टाकले चिरून चिरून, कांदा टाकला चिरून चिरून, रामदास रावांनी खाल्ली नाकातला शिंबूड फुर्र करून.
नवऱ्यांचा बार बाजारच उठवायचा ठरवलाय वाटतं, फुर्र करून. इतके शेंबडे आहेत का ते?
त्यांना म्हणलंय.
हो का ना म्हणलंय काय, जावा तिकडे. चला.
मेथीच्या भाजीत खोबरं टाकलं किसून, मेथीच्या भाजीत खोबरं टाकलं किसून, रावांचं नाव घेतलं WC वर बसून.
कशावर?
WC वर बसून.
WC
commode.
गेल्यावर परत बसा.
पावभर रवा पावभर खवा. ऐका बर का भाऊजी, ऐकलत का? अनिल रावांचं नाव घेते, 1000 रुपये ठेवा.
गुगल पे करतो थोड्या वेळाने.
चांदीच्या वाटीत चिकूची फोड, चांदीच्या वाटीत चिकूची फोड, दत्तात्रयरावांची पप्पी खूपच गोड.
इकडे ये. किती पप्प्या दिवसात? हात लावू नका माईकला. हा,
नाही सांग.
नाही सांगता येत म्हणजे? 1 2 3 10.
उखाणा घेतला हो, कॉमेडी फक्त.
पण सांगा की त्याला काय सांगायचं, सख्खा नवरा आहे ना तुमचा?
हो.
मग लाजायचं काय त्यात तेव्हा? हा, किती सांगा, नाही तर मग
नाही सांग.
चला पुढे, चला चला, या या, चला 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 चला. उखाणा.
चांदीच्या ताटात मटणाचे तुकडे, मी नाही नाव घेत, बोंबलत बसा.
सगळं बरं सत्यानाश झालं त्या रायमिंग वर्डचा. सारखं मागे. नाही नाही, एकच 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 चान्स. हो मागे चला चला, नेक्स्ट. येस.
इन्स्टाच्या बायोत टाकला आहे फुडी, स्वतेश राऊत आहेत आमचे फारच मुडी.
वांग्याचा रस्सा केला ठासून, रोहिदासराव गेले रुसून, मी खाला चाटून पुसून.
Okay, thank you. चला, वर येत आहेत तेच नशीब आहे. बक्षीस मिळो नाही मिळो महत्वाचं नाही, जे जे स्टेजवर येत आहेत ते सगळे होम मिनिस्टर आहेत आजचे. एकदा हात वर करून जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
कालच्या लग्नात होता बँड बाजा, कालच्या लग्नात होता बँड बाजा, सुरेश रावांचं नाव घेते झुकेगा नाही साला, झुकेगा नाही साला.
बाजा साला ये मग जुळलं नाही. चला, पुष्पा पिक्चर. हा, नाही, छान होता उखाणा ताई.
गरम गरम भज्यांसंग गरम गरम पाव, अतुलराव दिसत्यात साधे भोळे पण खातात खूप भाव.
द्या त्यांना उद्या वडापाव. हा.
मोडकं तोडकं घर, माती गळे बुरु बुरु, माझा नवरा दारू पे, माझी सासू करे कुरु कुरु.
नवरा पितोय दारून, सासू गुरु गुरु. सासू पण एखादा चमचा मारत असेल. हा.
आंब्यात आंबा हापूस आंबा, युवराजराव माझे वाघ आणि मी त्यांची जगदंबा.
मला वाटलं म्हणताय मी त्यांची रंभा, घ्या रात्री गेल्यावर खंबा. चला.
लग्नात लोकांना बसायला कमी पडल्या खुर्च्या, स्वप्नील रावांची होणार आता गावभर चर्चा.
ओके, चला. इथवर येत आहेत तेच मोठी गोष्ट आहे. कमीत कमी त्यांच्यातला तो हरवलेला आत्मविश्वास बाहेर काढतायत.
गव्हाचं पोतं सुईने उसवलं, विशालरावांनी मला पावडर लावून फसवलं.
आता आलेत की लावून तुम्ही पॉन्ड्स पावडर. चला.
लोखंडी खांबाला सरकारी कायदा, दीपकरावांचं नाव घेते तुमचा काय फायदा?
ऐ मॉडेल, ऐ माझा काय फायदा? खरंच की माझा काय फायदा? पण तुम्ही इकडे या, भारी उखाणा घेतला, इकडे या पटकन. अहो इकडे या, लवकर लवकर या, लवकर या, फास्ट या, लवकर या, फास्ट, पटकन पटकन पटकन. चला लाईन. हॅलो, छान घेतला ताई ना.
आवाज अडकायला.
कुठं गेले?
तुझं रेंजचं मशीन आहे ना, ते वाटलं तर जरा इकडे घे. रेंजचं काय असेल ते मिठव भावा. एवढा छान आवाज आहे तुझ्या साऊंडचा, रेंजचा काहीतरी गडबड आहे बघ जरा. ताई सावकाश खाली जा या. हा उखाणा.
मुंबईला घेतली साडी, पुण्याला मोडली गडी, जांभ्याला पाडली पट्टी, जनार्दनचं नाव घेते त्यांची नट्टी.
नट्टी, वा वा नट्टी. हा अरे नट्टी.
Pune city Bombay tower, Sachin is my dear flower.
Hello hello, flower का? कशाचं फ्लावर? आवाज दे जरा दादा, या माईकला आवाज दे. कशाचं फ्लावर?
Dear flower.
कशाचं फ्लावर? म्हणजे कुठलं फ्लावर?
गुलाब.
गुलाब कुठे आहे गुलाब तुमचं?
घरी.
घरी आहे का? काय करताय गुलाब घरी? कुकरच्या शिट्ट्या मोजतोय.
बाळेना.
केवढं आहे बाळ?
लहान आहे, 1 वर्षच.
बर, आणि मोठा बाळ किती वर्षाचा आहे? बर, या इकडे. चला चला, नेक्स्ट पुढच्या गेमसाठी तयार राहा. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. एकदा दोन्ही हात वर, दोन्ही हात वर. तुम्ही इथपर्यंत आलाय वेळ काढून, एकदा स्वतःसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. उखाणा.
आदलं घर मधलं घर, मधल्या घरात दिवळी, दिवळीत होतं धन, तानाजी पाटलाच्या बेंबीत भेंडकुळी कण.
नक्की बिंबी आहे किती? डायरेक्ट बेंडकी कन. हं? एवढ्या वेळ बरं बेंडकी बसली होती बेंबीत. आ हा ना, काय करतात तुमची बेंडकी? काय करतात बेंडकी?
सिक्युरिटी गार्ड आहे.
हा ना, ते बेंडकी आली का बाहेर? आहे अजून तिथंच मुक्कामी? हा वहिनी
गेली पावसाळ्यात.
हा ना, बरं नवरा नाही वाहून गेला सोबत. हा ए भारी उखाणा दे. चला यस उखाणा.
चांदीचा करंडा निऱ्यांच्या गोळ्यात, चांदीचा करंडा निऱ्यांच्या गोळ्यात. संतोष रावांचं नाव घेते, खेळ रंगला पैठणी कार्यक्रमात.
चालतंय, या पुढे.
म्हशीच्या दुधावर येती जाडी जुडी साय, म्हशीच्या दुधावर येती जाडी जुडी साय, संदेश रावांना म्हणलं रस प्यायला ये म्हणलं ग माय, रस प्यायला ये म्हणलं ग माय.
वाडगे माय. काय करतात ते?
ते शिरवळला जॉबला जातात.
शिरवळला आहे. आणि हिरवळ घरीच ठेवून गेले शिरवळला. तुम्ही कुठं राहता?
गोडांबेवाडी, घोटावडे.
बरं, किती वर्ष झाले लग्नाला?
9 वर्ष.
किती मुलं?
एक मुलगी.
एकच मुलगी. तुम्हाला नाही वाटलं वंशाला देवटा पाहिजे?
मुली या सर्वश्रेष्ठ लक्ष्मी असतात. जे मुलगा करू शकत नाही तीच आजची स्त्री करून दाखवते. जे आज आपण वर्तमान सध्याच्या काळात आज आपण स्टेजवर पाहतोय की सर्वस्र घरी राहणारी स्त्री सुद्धा आज स्टेजवरती उभं राहण्याचं जिद्द दाखवते की मी काहीतरी करू शकते.
हेच ऐकवायचं होतं तुम्हाला. Thank you ताई. जावा तिकडे. चला, संपले का नाही?
आम के पेड़ पर बैठे थे बंदर, आम के पेड़ पे बैठे थे बंदर, नीतीश राव जी का घर स्वर्ग से सुंदर.
कॉमेडी आहे हा. बरं असू द्या, तुम्हाला शुभेच्छा. चला कॉमेडी पाहिजे, विनोदी.
श्री
ए आवाज एवढा का घुमतो इकडं? डोंगर आहेत काय? हा.
श्रीकृष्ण आणि सुदामाची जशी आहे अतूट मैत्री, मारुतीरावांचं नाव घेते नवनाथ भाऊ, आम्ही सर्व लाडक्या बहिणी तुमच्या सोबत आहोत याची देते तुम्हाला खात्री.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या. घ्या कॉमेडी पटकन.
वड्यात वडा बटाटा वडा, मारुतीरावांनी मारला खडा म्हणून जमला आमचा जोडा.
जय वांग.
केळीचं पान टराटानं फाटलं, कैलासरावांचं नाव घेते कुत्र्याने ढकललं.
सगळं सत्यानाश सगळं. ये मग तरी नीट जुळवा की वहिनी.
लाडक्या बहिणीचा मेसेज बघते वाकून वाकून, विठ्ठलचं नाव घेते एक माप टाकून.
माप का पेक? एक माप कसलं माप?
दारूचं माप.
कोणता ब्रँड?
देसी.
देसी? इंटरनॅशनल देसी. कोण घेत देसी? नवरा का तुम्ही?
नाही.
हा? नवरा
नाही.
मग तुम्ही?
नाहीये.
तुम्हाला काय माहिती देसी?
माहिती आहे ना.
कसं काय कसं काय?
माहिती आहे.
लग्नाच्या आधी नवरा घेत होता का? किती वर्ष झालं लग्नाला?
21.
ओके, चला नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट, चलो नेक्स्ट.
गुलाबाचं फूल करा करा उकललं, गणेशरावांना कुत्रीने ढकललं, मी जाऊन पकडलं.
कुत्रीने ढकललं. आहे का नवरा व्यवस्थित आता? चालतंय, ओके, चलो.